घरातले जर पालक खात नसतील ना तर त्यांना अशा पद्धतीने खाऊ घाला. तर कशी बनवायची तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी हरभरे घेतलेले आहेत. सात ते आठ तासांसाठी मी भिजत ठेवले होते. थोड्याशा गरम पाण्यामध्ये हरभरे हे भिजत घातले होते. हरभरे भिजल्यानंतर आपल्याला दोन पाण्याने परत स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर आपल्याला एका कुकरमध्ये सगळे हरभरे घालायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला हरभरे शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. इथे मी चार मिरे, दोन ते तीन लवंग, दालचिनीचा मोठा तुकडा घातलेला आहे. गरम मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन हिरव्या विलायची घालायची आहे. हिरवी विलायची घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या करून आपल्याला हे हरभरे शिजवून घ्यायचे आहेत. गरम मसाले हरभरे शिजताना घातले की भाजीला छान असा वास येतो. तर झाकण लावते आणि चार शिट्ट्या करून घेते. तर एका साईडला इथे मी कढई ठेवली होती. कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा साखर, अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी धुतलेला पालक घेतलेला आहे. या ठिकाणी मी अर्धी गड्डी पालक वापरलेला आहे. पालक घातल्यानंतर आपल्याला दोन मिनटं पाण्यामध्ये हा पालक उकळून घ्यायचा आहे. आपण त्यामध्ये साखर घातलेली आहे, त्यामुळे पालकचा रंग अजिबात सुद्धा बदलणार नाही. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी दोन मिनटं छान असा पाण्यामध्ये हा पालक उकळून घेतलेला आहे. तर आपल्याला एका थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला थंड पाण्यामध्ये हा पालक घालायचा आहे. पालक थंड पाण्यामध्ये घातल्यानंतर पालक शिजण्याची प्रोसेस ही थांबते, त्यामुळे आपल्याला इथे थंड पाण्यामध्ये पालक घालायचा आहे. तर इथे मी दोन ते तीन मिनिटांसाठी थंड पाण्यामध्ये हा पालक ठेवते. तर दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर आपल्याला पालकमधलं सगळं पाणी हे काढून घ्यायचं आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने हरभरे आणि पालकची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून कराल. पालकमधलं सगळं पाणी काढल्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पालक आणि कोथिंबीर घालायचे आणि मिक्सरला बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी मिक्सरला पालक बारीक वाटून घेतलेला आहे. रंगसुद्धा किती हिरवा आलेला आहे पाहू शकता तुम्ही. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये तडतडले की त्यानंतर आपल्याला इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या चिरून घेतल्या होत्या. लसूण आपल्याला थोडासा या ठिकाणी जास्त वापरायचा आहे.
लसूण घातल्यानंतर तेलावरती छान असा लाल करून घ्यायचा आहे. लसूण लाल झाल्यानंतर इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतले होते. तर आपल्याला तेलावरती कांदासुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. कांदा परतत असताना त्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. मिरच्या आणि कांदा दोन्हीसुद्धा आपल्याला तेलावरती परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदा अगदी रंग बदलसोपर्यंत या ठिकाणी मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तीसुद्धा कांद्यावरती परतल्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तर टोमॅटोसुद्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद, एक चमचा आपल्याला जिरा पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा आपल्याला धना पावडर, एक चमचा मिरची पावडर घालायची आहे. सगळे मसाले आपल्याला कांद्यावरती परतवून घ्यायचे आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मसालेसुद्धा कांद्यावरती परतल्यानंतर आपण जी मिक्सरला पालक वाटून घेतली होती ती आपल्याला कांद्यावरती घालायची आहे. तीसुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला कांद्यावरती परतवून घ्यायची आहे. पालक घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे पालक कढईला लागणार नाही आणि छान अगदी व्यवस्थित परतली जाईल. पालक परतल्यानंतर आपण जे हरभरे शिजवून घेतले होते त्यामधलं पाणी आपल्याला थोडंसं एका साईडला काढून घ्यायचं आहे. लागेल तसं आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर आपल्याला पालकवरती शिजलेले हरभरे घालायचे आहेत आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन आधी घातलेलं आहे. पाणी घातलं की इथे मी परत एकदा मिक्स करून घेते. त्यानंतर इथे मी मोठी पळी घेतलेली आहे. तर आपल्याला पळीने थोडेसे हरभरे मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीला छान असा दाटसरपणा येईल. तर एका साईडचे हरभरे मी इथे मॅश करून घेतलेले आहेत. हरभरे मॅश केल्यानंतर इथे मी परत एकदा मिक्स करून घेते आणि लागेल तेवढं पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. पण खूप जास्त आपल्याला ही पातळ भाजी करायची नाही आहे, आपल्याला थोडीशी या ठिकाणी दाटसर अशी भाजी ठेवायची आहे. पाणी घातलं की इथे मी परत एकदा मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला हरभरा आणि पालकची रेसिपी दाखवलेली आहे. तर रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चवीनुसार मीठ घातल्यानंतर इथे मी परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि सहा ते सात मिनटं आपल्याला बारीक गॅसवर ही भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. वाव, झाकण काढलं ना अगदी ह्या भाजीचा घरभर वास सुटला होता. पाहू शकता मस्त आपली भाजी झालेली आहे. अगदी ढाबा स्टाईल म्हटलं तरी चालणार आहे.
तर झाकण काढलं की परत एकदा मिक्स केल्यानंतर एक चमचा भरून आपल्याला त्यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी घातल्यानंतर इथे मी परत एकदा मिक्स करून घेते आणि एका साईडला आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला मस्त असा तडका द्यायचा आहे. तर इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी तूपसुद्धा वापरू शकता किंवा बटर. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तेलावरती छान तडतडल्या की वरतून आपल्याला चरक्याने असा तडका द्यायचा आहे. मस्त तेलाचा सुद्धा तडका छान असा बसलेला आहे भाजीला. तडका दिल्यानंतर परत इथे मिक्स करून घेते आणि मस्त आपली पालक चणा ही तयार झालेली आहे. भातासोबत किंवा चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खरंच मस्त ही भाजी लागते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.